आज जाम फाटी चोरायचे आहेत. 100 रुपयाला जातेच विकत. किती पण असू दे, 1000 रुपयाच्या पण वरती करायचं आहे.
हा, आज काहीतरी टाका टाकायचाच तिकडे कुठं तरी राडा करायचा आज.
आज ही फारती सगळी चोरवायची.
हा, चोरवायची.
त्या डान्सला पण मारायचा असा कुदावून. चला आता. हो शेट.
चला साहेब, पुढे चला.
जावा गपचूप जावा आणि कोण घरात आहे का बघा.
हा थांबा, मी जातो, आम्ही दोघं जातो. हे चल रे, गप्प चल, बघूया कोण आहे काय. शेट लॉक आहे, लॉक आहे, या पटकन या. शेट पटकन या, या या या.
मला भूक लागते या.
अहो शेट, राडा करू आज आपण, राडा. आता काही ना काहीतरी उचला.
मला तर घेऊ द्या.
लागली जरा.
हा बघ, रॉकी सरकार इतक्या गाड्या आहेत. तीन तीन.
पुष्पा शेट, पुष्पा शेट कड बघ, ही बघ.
त्यापेक्षा भारी आहे रॉकी सर्कल.
काय नाही तुला रॉकी शेट बायल आहे.
ही बघ, तुझा पुष्पा शेठ बायला नाही, छगा छगा आहे.
अरे साडी घातली ना त्या दिवशी तुझ्या रॉकी शेटनी.
अरे लुगडा नकली आहे सांगायला लोक.
अरे साडी घातली ना.
अरे लुगडा
ए, बोलतोस कुणाला? कुणाला बोलतोस? काय बोलतोस तू?
काय काय
बोलतोस कुणाला? तू बोलतोस कुणाला? तू बोलतोस कुणाला? रॉकी शेट ना बायले बायले छक्का झाला, छक्का आहे छक्का. आता माझ्या पुष्पा शेटलाच बोलवतो.
आता मी माझ्या रॉकी शेटला बोलतो.
माझ्या पुष्पा शेटला मी माझ्या रॉकी शेटला फोन करतो.
शेट शेट शेट, बुवाचा फोन आलाय.
कशाला मला कोणी डिस्टर्ब केला?
घ्या.
माझी उद्या डान्स काय
स्पर्धा.
हा स्पर्धा आहे. हा.
हॅलो रॉकी शेठ, इथं मॅटर झालाय, तुम्हाला शिव्या द्यायचा तो.
हॅलो, मॅसेज आलाय काय? हा, आला लगेच.
हा हा या.
त्या माझ्याच पुष्पा शेटला फोन करतो.
कर ना.
शेट शेट, मायाचा कॉल आलाय, जरा बोला त्याच्याशी.
हॅलो माया.
हॅलो पुष्पा शेठ, हा रॉकीचा शेट आहे ना, त्या माणूस आहे ना, त्यांनी माझ्याशी मॅटर केलं आहे तुमच्याबद्दल, असं असं बोलत होता, शिवाय देत होता. तुम्ही लवकर या इकडं.
कोण तर रॉकीची माणसं आलाय का तुला मारायला? थांब आता आलो. ते गटारात लढून लढून मारन बघ.
आता येतील, तू बघ फक्त.
या ना,
तू बघच रे, बघ तू नुसतं, तू बघ रे, ए बघ तू फक्त बघ.
ये ना, तू एकटाच ये. किती पण चार जण आले तरी घाबरणार. नवरा तू बाबाला बोलतोस का?
बघ तो रॉकी आहे ना, छक्का छक्का एक छक्का.
चला आता त्यांना ठोकू. चला दांडूक बिंडूक घ्या, चला दांडूक बिंडूक घ्या.
तुमची चष्मा घाला.
चल चष्मा.
थांबा सर, द्या इकडे. हा, आता हिरो दिसतोय सर तुम्ही. चला
चला दांडूक बिंडूक घ्या. चला चला, मी सायकल काढतो. गाडी तुला सायकल आहेत रे.
चल चल, दांडूक नंतर घेऊ आपण ते. शेट शेट लागला ना तुम्हाला?
लागलं नाही ना शेत, लागलं नाही ना?
शेट लागला नाही ना?
ते आईला त्या लक्कीकडे गॅरेजला करायला दिली, ते नुसती हिने चैन निघते. त्या लक्क्याला फोन लाव रे, लक्याला फोन लाव.
लक्याला फोन लावलाय सर.
ए लक्या, तुला काही कळतं काय? एवढं काय चैन चैन लावून द्यायची तर त्या लक्याला मारायचाच.
चला, पहिला त्याचं काम अजून येतं का त्यांचा?
हॅलो,
त्यांचं आहे पहिला.
काय काय तुम्ही कट नाही केलात?
पहिला त्याचा नको काम ना, पहिला त्यांचा.
पहिला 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 त्याचं काम करू.
नाही नाही नाही, त्याचा नाही.
अरे ऐक ना, त्याचा पहिला काम करू, त्याचा पहिला काम करू आणि मग नंतर त्या बेडकीचं काम करू.
थांबा थांबा,
लाव लवकर.
खाली चला, खाली चला.
ए चष्मा धरा रे, नुसते निघते.
चला.
हा बघितलास का? हा हा बघितलास? 2 लाखाचा आहे, 2 लाखाचा. कोणची इज्जत नाही घ्यायची ती. थांब जरा गाणं. ए फोन कुठे आहे? फोन नाही झाला बे.
कुठं आलो सर?
दे बोललो ना, नाटकं नाही करायचं. हा हनुमान चालीसा लावतो. धर. बंद नको करू.
नाही, आपला गाणं लावा फडकेवाला, फडकेवाला.
हा देवाचं गाणं नाहीच ना, जा.
नाही नाही सर, शेट सॉरी,
मला देवाचं गाणं आवडतं. चला पहिले त्याचंच गेम करतो मी.
शेट सॉरी. शेट चला फास्ट.
ड्रॅगन ड्रॅगन ड्रॅगन, चला चल.
ए लक्या बाहेर निघ रे. ए माई कोण लावा?
ओ स्टँड.
ए चल रे. ए लावा.
कशाला टेन्शन.
शेट शेट
शेतीचं बघायचं आरामात घातला.
ए लक्या बाहेर निघ.
शेट, माझ्या पण सायकल. कोण आहे काय? कोण आहे?
कोण आहे काय?
जाऊया दरवाजा तोडशे तुम्ही, मला माहिती आहे काय.
लक्या पळाला. मी समजू लक्या पळाला कसा. माझा मित्र आहे तो.
उद्या मारू आपण खा.
माझा मित्र आहे तो लक्या. ए लक्या झोपलेस?
कोणतरी आहे तर जाऊया. तुम्ही तोडला दरवाजा, त्या दरवाजा तोडला.
अरे कोणतरी हाय. अरे मी बघितलं पांढरा पांढरा.
तू मला त्या लकेची आत्मा असल.
हो, बरं.
लके तुम्हाला भियाला थांबा.
थांबा लगे तुम्हाला असं वाटतंय पांढऱ्या फुग्यावरती पांढरा कपडा टाकून त्याचे डोले बिले काढून तुम्हाला दाखवला असेल.
लके तुम्हाला भियाला म्हणतो लपलाय.
मला वाटलं होते. चला आपण चला, त्या लक्याचा आज गेम करायचा आणि त्या उद्या पुष्पाचा गेम.
चला, पहिला आज पुष्पाचा करायचा शेठ, पहिला पुष्पाचा.
नाही एक काम करू, दोन्हीचं पण करू. एक चैन निघाली.
थांबा,
लावा. मला वाटतंय ते आत्मात असेल.
आत्मा नसेल काय उन्मेष, तुम्हाला पाठवली पण त्याने हे केलेलं, तुम्हाला पकवलेलं
तुम्हाला माहिती आहे ना तो लिंबू फिरवतो तो
नाही तर काय.
होतो.
तुमच्या पण आज फिरवलं वाटतं असं मला वाटतंय.
मला पण असं वाटतंय.
पाठी न्या, पाठी न्या हो. बरोबर म्हणजे
अरे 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 2000चा होता.
ओ my गॉड,
आता जर हा फोडला असतच ना.
तुम्ही तर मला
तुम्ही बोलला होता आम्हाला 5,000 आहे.
5000चा आहे. गब्बर म्हणजे शेठ, लक्याला पहिला फोन कर आता.
सेठ पुढची म्हणजे लग्याला पहिला आपण चोपून काढू मग याला घेऊ. शेठ तुमची चैनचा काय माहिती काय ते झालंय.
उठा हा काय
बहुतेक तुमच्या सायकलीवरती लिंबू फिरवलाय त्यावेळेस वेळीस तर आज हे होते असा.
बघा शेट झाली.
हा झाली झाली. शेठ थांबा जरा, सोडा.
ये थांबा 2 मिनिटं. अरे माझी सायकल ना, माझी बाईकला हा या बोचाला.
चला शेठ चला.
चला शेट झाली, चला चला पटकन.
हा ते मॅटर करायचं आहे ना, पुष्पाला मारत आहे.
आज अरे यार
लिंबू फिरवलंय तुमच्या सायकलवर त्यांनीच.
तुला जाऊ.
लक्याला बोलवायला लागेल. थांबा आलो. लक्या
अरे यार काय आहे तुला लकिया फकिया?
लिंबू फिरवले होते. चला आपण नारळ फिरवून टाकू.
झाला झाला. आता नंतर जाऊन आपण देवळात नारळ देऊ.
हा
सायकलच्या नावानं. ओ उन्मेष शेठ, मदत करू का काय?
मामा
थांबा चला.
चला चला.
चला चला चला.
अरे थांबा ना.
ओ थांब उन्मेष शेठ, पगार कापतील ना.
अरे हो, त्या दिवशी पण नाही दिलं.
नाही तर काय, पण या आपले एवढं मोठे एअरपोर्ट घेत
चिंगूस आहे तो, चिंगूस आहे तो शेठ.
ए तुला आता वाजवूनच बंद नको करू हनुमान चालीसा.
मी नाही केलं.
नको नाही, सॉरी सॉरी, राहू द्या. चला तिकडे आपल्या माणसाला मारतील.
स्विच ऑफ झाला मोबाईल.
चला आपल्या माणसाला मारतील. चला
हनुमान चालीसा चालीसा हो दे. त्याला धर, त्याला धर.
चला
काय माहिती कसं करतात. थांबा माझ्यासाठी शेठ. एवढं तुमच्या हनुमान चालीसा पकडतोय.
चला बाय.
चला.
काय एवढी तुला थांबवता सर?
पाटी चला वा पाटी. ही गुडघा लावलं.
अरे जरा बसू तरी.
बस ना त्यांना आज मारत आहे ना.
नंतर मारू. ए अरे
चष्मा झाला, चष्मा
पुष्पा कुठं आहे? घाबरला काय?
घाबरला, घरात बसला असेल.
घाबरला तर घरात झोपला असेल, झोपला.
चला इथं बसा.
आला तर आला, नाही तर गेला उडून.
ते बसा.
थांब ना, थांब बोललो ना तुला. मला कधी पण वरती बस असतो. थंडी नको काढू.
नाही काढत ते. कधी आहे पुष्पा मारायचा त्याला लय आज.
ढकलू नका ना. काय बोलला तू?
पुष्पा कधी यार?
आता घाबरला, घरी झोपला असेल, मग भाकरी बिकरी काय रावलची भाजी खाल्ला असेल आणि घरी झोपला असेल घरी. तो कशाला कुस्ती करायला गेला? आपण डोन आहो ना, डोन डोन.
घाबरला.
अहो 1 लाखाचा, 1 लाखाचा अनलिमिटेड.
मगाशी तर बोलला 2000 काय.
अगं तोडायचा नाही, माझ्या गर्लफ्रेंडचा. बघितलास?
कधी सांगितलं नाही तुमची.
त्याला गिफ्ट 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 दिला. आता गोष्ट सांगतो तुझी. गिफ्ट दिला मी आणि माझ्याकडे 2000 अनलिमिटेड होतं ना, त्याचा मी घेतलाय. आणि माझ्या
मग आम्हाला त्या दिवशी तर हाका नाही दिलं पैसे, अनलिमिटेड आहेत ना, पगार का नाही दिलं?
अनलिमिटेड आहे.
पैसे आहेत ना,
आता उद्या उद्या तुला आताच देतो.
बाबा उन्मेष, उद्या दिलो तर उद्या नाही दिलो ना आम्ही काम सोडून जाऊ.
अगं म्हातारा
उद्या तरी द्या.
किती किती पण
द्या दोन चार,
10,000.
दोन चार द्या.
10,000 आहेत ना त्याच्याकडं, अनलिमिटेड पैसा आहे, म्हणजे 10,000 तर घ्यायला पाहिजे.
कसे दोन चारच द्या आम्हाला, द्या.
नको, अरे आपला फायदा बघ.
हे काय करते हो?
मोठं
आम्हाला आलं की पैसे द्यायचे आता मोठी हातावर. राहू द्या, राहू द्या.
काढू काढू.
नको नको भिवा. मला ना नाही म्हातारा वल्ला वासाचा बोलत होता. विचारलं घाबरलं.
काय बोलत असं आणि काय नाही.
आता त्याला बोलू ते तो बघा, तो बघा.
काय
तो रॉकी ना, रॉकी तुम्हाला असा बोलत होता, साडी बिडी तुम्ही घालत होता,
महामाया ना माया.
तू साडी घालायला लागला असा ट्रेन मध्ये जात असेल, ते छतावर
असं बायल्या बिल्या बोलत होता, बायल्या.
हे ठीक आहे.
पण ट्रेन मध्ये जात असेल.
चला मग त्याला मारू.
हे माया नाही.
चला कोण आहे तो मुकेश?
हे बघ आला पुष्पा.
अरे, तुला बिला नाही. तुला आता चोरी करून बाहेर नाही, तुला बाहेर काढीन. मग बिला घुसून घुसून मार. तुला आता मातीतनं काढीन आणि आता गग दे.
हा.
टाकून मारू का तुला?
मारा ना दमाचा पुसून मारणे. roky bhai कधी रुकता नाही, मारतच राहते.
शेट राहू द्या, शेट राहू द्या, घ्या, थंडक घ्या.
ह्याला बिनामध्ये जायची गरजच नाही.
मारा.
रॉकी बाईच्या अड्ड्यात कोणी चालतो नाही उडत, तू जास्त उडतेस. मेरा आपला हतियार आपल्या तो दे.
राहू द्या, राहू द्या, काय तो राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, आत्या राहू द्या, आत्या राहू द्या, आत्या राहू द्या.
तुम्ही द्या काढा बापू. ए मी ना अनलिमिटेड आहे माझ्याकडे. मी बघितलं का आपल्याकडे काय आहे रे? 2000चा आहे का?
हेडफोन.
काल मी माझी सायकल धुवायला गेलेलो नदीवर आणि तू असं काढत होतास आणि साडी घालून असं का रे घरी येत होतास? काल काल ट्रेन मध्ये गेलेलास आणि आला की नंतर दे दे ना. अरे अख्ख्या गावात पोरीनं पटू पण नाही शकत. अख्ख्या गावात ना माझा एक नंबर काढलाय, कळलं काय? नाकातला शेंबूड येतोस तो खातेस. दुसऱ्या लोकांना झुकून झुकून मारलाय पुष्पा. झोपून झोपून मारलाय अख्ख्या गावाला. अल्ला काय
आता बोला शेठ.
तुमचा सेट बसला.
जाऊ द्या हो.
जर आमची व्हिडिओ, जर आमचं चॅनल, ही पोरं येडी आहेत गाईस. ही पोरं येडी आहेत म्हणून आमचं चॅनल आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लाल दिल.